तिव्हान खुर्द येथे भूमिहीन कुटुंबाच्या पिकाची नासधूस, मारहाणीची धक्कादायक घटना. शेगाव तालुक्यातील तिव्हान खुर्द गावात गेल्या अनेक वर्षांपासून गायरान जमीन कसरत असलेल्या पहुरकर कुटुंबावर गावातील काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांकडून झालेल्या पिकांच्या नासधूस आणि मारहाणीच्या प्रकरणाने गावकरी हादरले आहेत. या कुटुंबाने पोलीस प्रशासन व महाराष्ट्र शासनाकडे तात्काळ न्याय मागितलाय. गावातील गट क्रमांक एकशे एकतीस मधील सुमारे दोन एकर गायरान जमीन सन एकोणीसशे पंच्याण्णव पासून यशवंत यादव पहुरकर वय वर्ष सत्तर व त्यांची पत्नी उषा यशवंत पहुरकर यांच्या ताब्यात असून या भूमिहीन कुटुंबाचा उदरनिर्वाह याच शेतीवर चालतो. मात्र काही वर्षांपासून गावातील काही व्यक्ती त्यांना शेती करण्यात अडथळे आणत होते. या विरोधाची पराकाष्ठा म्हणून यंदा गावातीलच काही लोकांनी सोयाबीन पिकावर ट्रॅक्टर फिरवून पूर्ण नासधूस केली. तसेच पहुरकर दाम्पत्याला शेतातच लाठीकाठीने मारहाण केली असल्याची माहिती समोर आली आहे. या गायरान जमिनीचा हक्क मिळावा म्हणून पहुरकर कुटुंबाने दीर्घकाळ शासन दरबारी पाठपुरावा केला, तरी देखील शासनाने त्यांना भूमिहीनच ठेवले. त्यामुळे त्यांनी न्यायालयाची दारं ठोठावली. मात्र प्रकरण कोर्टात असताना दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा एकदा गावातील काही व्यक्तींनी हरभऱ्याचे नव्याने पेरलेले पीक नष्ट केले. याचवेळी पहुरकर यांच्या शेतीतील झोपडपट्टी सुद्धा उद्ध्वस्त करण्यात आली. याच दरम्यान पीक नासधूस थांबवण्यासाठी गेलेल्या यशवंत व उषा पहुरकर यांना लाथाबुक्क्यांनी लाठीकाठीने मारहाण करण्यात आली व अश्लील शिवीगाळ करण्यात आल्याचा आरोप कुटुंबाने केला आहे. या सलग होत असलेल्या अत्याचारांमुळे पहुरकर कुटुंबाने आता पोलीस व जिल्हा प्रशासनाला तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे. गावातील गुंडांचे असे वर्तन सुरूच राहिले तर आम्हाला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय राहणार नाही, असे हृदयद्रावक विधान यशवंत पहुरकर व त्यांचे सुपुत्र विलास पहुरकर यांनी माध्यमांशी बोलताना केले. या घटनेमुळे परिसरात तीव्र संतापाची लाट असून भूमिहीन कुटुंबाला न्याय मिळणार का याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे.
हां, सांगा, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव यशवंत यादव पौरकर,
बरं, गाव?
तिवान
हां.
खालतल्ला.
तुमचं शेतीच्या विषयी तुम्हाला त्रास चालू आहे, तर काय त्रास आहे?
हा त्रास असा साहेब, मला त्रास आहे की भयंकर त्रास आहे.
हां.
दर दरवर्षीच मुळत मिळून राहिले हे.
बरं, हे शेती आहे का ते?
हा, हेच आहे.
काय आहे नेमकं तुम्हाला समस्या काय आहे?
मग काही नाही साहेब, मग पीक नाही मुळत आहे ना आणि मला आनंदानं खाऊ द्या.
हां.
पंच्याण्णव पासून मी खाऊन राहिलो,
हां.
पेरून राहिलो,
पेरून राहिलो, खाऊन राहिलो.
हां.
आता म्हणजे जास्त दिसून आलं त्याले तर त्रास देऊन राहिले.
काय दिला तुम्हाला त्रास आता?
हे मला शर्ट फाडलं, हा
हां.
मारलं, मारझोड केली आम्हाला.
मारलं, मारझोड केली.
वावरात ट्रॅक्टर आणलं, तीन खेप वावर वखरलं, हाताने पेरणी केली आम्ही ना.
हं.
त्याने दौंडी दिली की बा ट्रॅक्टर नाही पाहिजे, जोडी नाही पाहिजे. मग आम्ही हातानं पेरतो बा साहेब, मग खातो.
हं.
याच्यावर आमचा परपंच चालवतो.
हं.
आम्ही भूमिहीन लोक आहे, आम्हाला याच्यावर आमचा उदरनिर्वाह आहे.
हं.
आम्हाला दुसरा मार्ग कोणताच नाही.
हं.
आता काय तुमची तक्रार काय, मागणी काय?
शासनानं आम्हाला ही
शासनानं आम्हाला याचे काहीतरी आम्हाला द्यावा बा
हं.
शासनानं.
वेळोवेळी शासनाला मदत करून बी शासन आम्हाला काही त्या गोष्टीचं काही देऊन नाही राहिला की बा तुम आमचा ब- अनेक वर्षापासून ताबा आहे, तरी बी शासन आमची कोणती दखल घेत नाही.
हा.
विलास यशवंत पहुरकर, राहणार तिव्हान खुर्द.
बरं, काय तुमच्यावर, तुमच्या आईवडिलांवर अन्याय होत आहे?
हो, न पंच्याण्णव सालापासून भावानी शेत अ, अतिक्रमण केलेली आहे गायरान शेती, आणि काही गावातील लोक बेकायदेशीररित्या आम्हाला ती अतिक्रमणची जमीन खाऊ देत नाही. आम्ही भूमिहीन आहो. आम्ही वेळोवेळी शासनाकडे तो पाठपुरावा केला, पण शासनाने कोण्याही प्रकारे आमचा ताबा मंजूर करून नाही राहिलं. आणि पोलीस स्टेशनला जातो तर ते पोलीसवाले कंप्लेंट घेत नाही, तुम्ही अवैध लोक आहे लोक आहे म्हणतात. पहिल्या वेळेस सोयाबीन मोडलं, ऐन सोयाबीन काढायच्या वेळेस आलं आणि त्याने मोडून टाकलं. आताही हरा हरभरा पेरला आलं, थोडं क- चांगला निघला वर आणि ते लोकांनी मोडून टाकला. आणि आम्ही अशा संदर्भात पोलीस अ, स्टेशनमध्ये बाबाला आई बाबाला मारझोड केली म्हणून कंप्लेंट घेऊन गेलो, तर पोलीसवाले म्हणत की तुमचं काय आहे, तिथं काहीच नाही आहे, तुम्ही कशाला ताबा करू राहिले. अशा संबंधित आम्हाला शासनानं काहीतरी त्या जमीनचा अ, एक पुरावा म्हणून द्या देण्यात द्यावा, अन्यथा आमच्या आईबाबाची याच्यामध्ये आत्मदहनाचा इशारा आईबाबा आणि माझ्याकडून मी देण्यात देतो.
हे जमीन तुमच्या ताब्यात आहे काय?
हो, ताब्यात आहे.
बरं, मग हे जमीन आहे कोणाच्या मालकीची?
ही शासनाची गायरान जमीन आहे आणि आम्ही भूमी नसल्यामुळे आम्ही ही पंच्याण्णव पासून अतिक्रमण करून खातो.
हं.
पण आता लोकांनी पेरली आणि एकदम काही सोंगण्याच्या याच्या त्या टायमात आली की लोक गैरकायदेशीर लोक येतात आणि ते म्हणून टाकतात.
मग तुमची पोलीस प्रशासनाकडे काय मागणी आहे?
पोलीस प्रशासनाले आमच्यावर जे मारझोड होते, अतिक्रमण धारकाचं जे मारझोड होते त्याच्या संबंधित काही तक्रार घेऊन गेले ते घेत नाहीत.
हं.
ते म्हणतात की तुमच्या मालकीचं दाखवा काही, आणि मालकीचं दाखवतात. आता आम्ही अतिक्रमण धारक आहोत, आम्ही शासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे, पण शासन त्या गोष्टीत दखल घेत नाही. शासनाचं तहसील ठिकाणी गेलो की ते म्हणतात की तुमचं असं काही नावानं होत नाही, असं काही गव्हर्नमेंटचे जी आर नाहीत म्हणतात. मग आम्ही गरीब लोकांनी, आम्ही बौद्ध समाजाचे असून आमच्यावर हा अन्याय इतर जातीकडून होत आहे.
कोणा कुणाला मारहाण झाली, काय झालं नेमकं?
आईबाबाला आता दो दोन तीन दिवसा अगोदर हरव्या काही गवत काळी निंदत असताना गैरकायदेशीर लोक आले, त्यांनी मारझोड केली, इथं खोपडी बांधलेली होती, ती खोपडी मोडली आणि त्याले लाथाबुक्क्यांनी दगडांनी याने त्यांनी मारहाण केली.
शनिवारी शनिवार.
त्या संदर्भात रिपोर्ट घेऊन शेगावला गेलो, तिथं मेडिकल झालं. मेडिकल झाल्यानंतर बी तक्रार दाखल झाली नाही आणि साधारणमध्ये काहीतरी ते काय केलं त्यानं काही माहीत नाही, अजून काही त्या लोकांवर गुन्हे दाखल नाहीत. ते वेळोवेळी आम्हाला धमक्या देऊनच राहिले, तुम्ही प- परत त्या शेतात जाल तर तुम्हाला जाळून टाकू, असं करू तसं करू.
मग त्यांच्यावर काय कारवाई झाली पाहिजे असं तुम्हाला वाटते?
त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. शासनानं आमची दखल घेऊन आम्हाला त्या जमीनच्या बद्दल काहीतरी द्यायला पाहिजे, मालकी हक्क देण्यात यावा आम्हाला, अशी आमची एवढी अपेक्षा आहे.
अन्यथा आम्ही या जमीन ठिकाणी आत्मदहन करण्याचा इशारा देतो.